कळम महाराष्ट्र कृषी दिनाचे औचित्य साधून परवीन फकरुद्दीन शेख यांना स्वर्गीय पत्रकार राजेंद्रजी मुंदडा कृषी वैभव पुरस्कार प्रदान कळम तालुका शिराढोन येथील महिला सौ परवीन शेख यांना महाराष्ट्र कृषी भूषण कृषी वैभव पुरस्कार देण्यात आला गायत्री कम्प्युटर सेंटर संचालक ठिकाणी कार्यक्रमाचे आयोजन केले होते कळम तालुका पत्रकार संघाच्या वतीने सौ परवीन शेख यांना सत्कार करून देण्यात आले तालुका येथील सर्व सर्व पत्रकार संघ उपस्थित होता या महिला आपल्या शेतातील कामे स्वतःच करतात फवारणी नांगरणी शेतातील गवत कापणे मोघळणे शेतातील देखभाल झाडांची निगा जनावर सांभाळणे दूध काढणे इत्यादी कामे त्या स्वतःच करतात फार कष्टाळू महिला त्यांचे पती देखील शिक्षक आहेत तालुका स्तरीय कृषी वैभव पुरस्कार सौ प्रविषक्यांना देण्यात आला कळंब तालुका पत्रकाराची पत्रकार संघाच्या वतीने स्वर्गीय राजेंद्रजी मुंदडा यांच्या मुलाच्या हस्ते गौरव मुंदडा व शिराढोण येथील महिला सरपंच श्रीमती लक्ष्मीताई मेहत्रे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जगदीश जोशी यांनी केले पत्रकार अमोल चांदेल रणजित गवडी तसेच शिराढोण येथील पोलीस निरीक्षक धरडीधर कोळेकर साहेब व उप पोलीस निरीक्षक परमेश्वर पवार साहेब डॉक्टर अमोल यादव डॉक्टर विकी परदेशी अॅडव्होकेट नितीन पाटील पवन मेत्रे राजू डांगे ब्लड बँक तपासणी कावडेसर नवनाथ खोडशे शिक्षक चंद्रकांत महाजन फकरुद्दीन शेख के एन प्रशाला मुख्याध्यापक घोगरेसर दादा खतीब ताजखा पठाण राहुल ओमने तोफिक मोमीन इत्यादी उपस्थित होते महाराष्ट्र क्रांती न्यूज साठी धाराशिव जिल्हा प्रतिनिधी तोफिक मोमीन अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या युट्यूब चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा